नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज आठवा अध्याय आणि सोळावा श्लोक. आब्रह्म भुवना लोकः पुनरावर्तिनोर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. म्हणजे काय, आब्रह्म, ब्रह्मलोकापासून तर इथपर्यंत पृथ्वी लोकांपर्यंत जितक्या काही वस्तू आहेत, व्यक्ती आहेत, शक्ती आहेत, त्या सगळ्यांना पुनर्जन्म आहे. पण जर का ते मला येऊन मिळाले, योगी झाले, भक्त झाले, तर त्यांना पुनर्जन्म मिळत नाही, असं श्रीकृष्ण म्हणतायत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, एरवी ब्रह्मपणाची भडसे न चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे, परी निवटलियांचे जैसे पोट न दुखे. की ज्या व्यक्तीचे मृत्यू झाला आहे त्याचं पोट दुखत नाही, तसं जे मला येऊन मिळाले, श्रीकृष्णाला येऊन मिळाले, त्यांना पुनर्जन्म मिळत नाही, असं ते म्हणतात. नातरी चेल या नंतरचे नंतरे न बुडीजे स्वप्नीचे नि महापुरे, ते माते पावले ते संसार लिंपतीचे ना. की जसं जागं झाल्यावर स्वप्नात आपल्याला काही दिसलं तरी आपण जागं झाल्यावर ते नाहीच होऊन जातं, तसंच आपण <clears throat> भगवंताला येऊन मिळालं तर संसार त्याला आपल्याला चिपकत नाही. एरवी जगदाकाराचे सिरे जे चिरस्थायी यांचे धुरे, ब्रह्मभुवन गा चौरे लोकचळाचे, जे गावींचा पहारू दियोरे एका अमरेंद्राचे आयुष्य न धरी, विणोनी पाती उठी एकसरी चौदा जणांची. की जसं <clears throat> या सर्व लोकांचं सगळ्यात वर कसं ब्रह्मलोक आहे, आमचे आपल्या इथे पण असं इथे ब्रह्मरंध्र जसं, तसंच या पूर्ण विश्वाचं सगळ्यात उच्च जे आहे ते ब्रह्मलोक आहे समजा. आणि तिथल्या पण लोकांना आयुष्य असतं, जन्म आहे आणि मृत्यू आहे, असं त्यांचं मत आहे. ज्ञानेश्वर महाराज पण तेच म्हणतात. आणि जे गावीचा पहारू, तिथला जो पहारेकरी किंवा त्यांचं त्यांचं राज्य सांभाळणारा जो इंद्र आहे देवांचं, असे चौदा इंद्र ब्रह्मदेवाच्या एका दिवसात होऊन जातात. आता ब्रह्मदेवाचा एक दिवस किती ते पण सांगतात आहे. सहस्त्रयुगपर्यंतम अहर यत ब्रह्मणो विदुः रात्रीम युग सहस्त्रांतम तेहो रात्र विदोजना. की एक हजार युग झाले म्हणजे चार युगांच्या चौकड्या ज्या असतात, हे आमच्या लहानपणीचं खूप आवडतं कॅल्क्युलेशन होतं. की समजा कलयुग आपण घेतलं, चार लाख बत्तीस हजार वर्ष घेतले, त्याच्या दुप्पट द्वापरयुग, द्वापरयुगामध्ये चार लाख बत्तीस हजार गुणिले दोन म्हणजे आठ लाख चौसष्ट हजार, आणि त्याच्या तिप्पट कलयुगाच्या तर ते त्रेतायुग होतं.
बारा लाख शहाण्णव हजार. आणि कृतयुग त्याच्या चौपट कलियुगाच्या, तर ते येतं सतरा लाख अठ्ठावीस हजार. आता याचं सगळ्यांचे ॲडिशन केलं, कलियुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि कृतयुग या सगळ्यांना आपण ॲडिशन केलं तर किती येतं की त्रेचाळीस लाख वीस हजार. आणि मग त्याला हजार युगांनी गुणलं तर ब्रह्मदेवा हजार युग म्हणजे हे या पूर्ण सायकलला त्रेचाळीस लाख वीस हजारला गुणिले हजार केलं तर चार अब्ज बत्तीस कोटी वर्ष येतं. आणि हा ब्रह्मदेवाचा एक दिवस असतो आणि चार अब्ज बत्तीस कोटी वर्ष ब्रह्मदेवाची एक रात्र असते. तर ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये म्हणजे चार अब्ज बत्तीस कोटी वर्षांमध्ये चौदा इंद्र होऊन जातात असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. जे चौकडी या सहस्त्र जाय तै ठाये ठाव विळूचे होय आणि तसेची सहस्त्रे भरिये पाहे रात्री जेत. जेवढे असे चौकडी आहे, कलियुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि कृतयुग, या चौकडींचं असं जसं एक हजार झालं गुणिले एक हजार केलं या सायकलचं तर चार लाख बत्तीस कोट चार अब्ज बत्तीस कोटी वर्ष होतात. तसंच एक रात्र पण असते ब्रह्मदेवाची चार अब्ज बत्तीस कोटी वर्ष. एवढे अहोरात्र जेथींचे तेणे न लोटती जे भाग्याचे देखती ते स्वर्गीचे चिरंजीव. असं जे बघता आहेत ते पण चिरंजीव नाही आहेत. आणि ब्रह्मदेवाची एक दिवस झाली तेव्हा सगळ्या सृष्टी जन्माला येते आणि जेव्हा त्याची रात्र सुरू होते तेव्हा ते विलय होऊन जातात ब्रह्मतत्वामध्ये. येरा सुरगणाची नवाई विशेष सांगावे येथे काय मुदला इंद्राची ची दशा पाही जे जे चौदाही जे दिहाचे चौदा की असे चौदा इंद्र होऊन जातात. ठीक आहे. असं आपल्याला वाटतं की ते अमर आहेत, पण ते खरं तर ते अमर नाही, त्यांना पण एवढं आयुष्य असतं समजा. परी ब्रह्मयाची ही आठा प्रहाराते आपुलिया डोळा देखते आहाती गा त्यांचे अहोरात्र विध म्हणे. की ब्रह्मदेवाचे आठ प्रहारामध्ये डोळ्यांनी पाहणारे जे आहेत त्यांना ब्रह्मदेवाचा दिवस रात्रींना जाणणारे म्हणावे म्हणावे. यांनी अजून मागल्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणचा दिवस रात्र एवढी मोठी आहे त्या काळात जे मरत नाही ते भाग्यवान हा दिवस आपल्या डोळ्यांनी पाहतात ते स्वर्गातील चिरंजीव होत. म्हणजे त्यांना जवळपास चिरंजीव म्हणायला पाहिजे की एवढं शंभर वर्ष समजा ब्रह्मदेवाचं हजार वर्ष वगैरे बघितलं जवळपास चिरंजीवच झालं ना. आपण शंभर वर्ष जगतो मॅक्सिमम, किती जेवढं जगायचं तेवढं. ठीक आहे. मग कोणी म्हणतात की हनुमानजी अमर आहे वगैरे वगैरे, ते सगळं काय जे आहे ते नंतर त्या वेगळ्या गोष्टी. पण हे तुम्ही बघा की केवढे मोठे कॅल्क्युलेशन्स आहे की नाही.
तर जवळपास अमरच झालं की चार अब्ज वर्ष समजा कोणी जगताय वगैरे वगैरे, एक सॅम्पल सांगतोय, ठीक आहे. पण त्याचे शंभर वर्ष झाल्यावर ब्रह्मदेव पण विलयात जा जातो असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे. अव्यक्ताद व्यक्त ह्या सर्व प्रवंत हरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्त संज्ञके. म्हणजे काय की ब्रह्मदेवाच्या दिवसाला प्रारंभ झाला तर अव्यक्त असलेल्या सर्व वस्तू उत्पन्न होतात, त्या पुन्हा दिसायला लागतात, त्यांचा जन्म मृत्यू वगैरे असं की सायकल सुरू होऊन जाते. आणि रात्री जेव्हा सुरू होते त्याला अव्यक्त नामक वस्तू त्या वस्तू लीन होतात. म्हणजे असं त्यांनी हे मी ते वाक्य वाचलं, अव्यक्त नामक वस्तूमध्ये त्या वस्तू लीन होतात. म्हणजे काय की ज्या जन्माला आल्या त्या मृत्यू पावतात. तसं हे पंचमहाभूतांचा सगळा जो पसारा आहे तो भगवंतामध्ये विलीन होऊन जातो. भूतग्रामः स एवायं भूत्वा भूत्वा प्रली प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्थ प्रभवत्य हरागमे. म्हणजे काय की हा जो भूतमात्रांचा पंचमहाभूतांचा जो समुदाय आहे, जी चर अचर वस्तू वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जन्माला येतात, मृत्यू पावतात, पराधीन होऊन राहतात, पुन्हा रात्र सुरू झाली म्हणजे सगळ्याच्या सगळ्या वस्तू पुन्हा भगवंतामध्ये लीन होतात आणि पुन्हा दिवस सुरू झाला ब्रह्मदेवाचा तर पुन्हा त्या जन्माला येतात आणि पुन्हा ती जीवसृष्टी सगळी दिसायला लागते. पुन्हा ब्रह्मदेवाची रात्र झाली की ती जीवसृष्टी भगवंतामध्ये विलीन होऊन जाते या निर्गुण निराकार ब्रह्मदेवामध्ये, आणि अशी ती <clears throat> cycle सुरू राहते. पुनरपि जन्म पुनरपि मरणम, पुनरपि जन्म पुनरपि मरणम कशाला आहे तर या सगळ्या प्रकृतीला आहे, अगदी देवलोकांपासून तर मृत्यूलोकापर्यंत म्हणजे आपल्या पृथ्वीतलापर्यंत. पण याच्यापासून जो वेगळा आहे परमात्मा त्याला या गोष्टी नाहीत. आणि जेव्हा आपण भगवंताला जाऊन मिळतो त्यावेळेला आपण योगी भक्त झाल्यावर आपल्याला पुनरपि जन्म पुनरपि मरणम राहत नाही, असं श्रीकृष्ण म्हणतायत. ते ब्रह्मभुवनी दिवसे पाय ते वेळी गणना केही न समाय, ऐसे अव्यक्ताचे व्यक्त विश्व. ब्रह्मदेवाच्या दिवसामध्ये त्यांचं अव्यक्त असतं ते व्यक्त विश्व होऊन जातं. पुढती ती पुढं ती देहाची चौपहारी फिटे आणि हा आकार सुरू राहते पाठी तैसाची मग पहाटे भरो लागेल, की पुन्हा असंच सुरू राहतं. शारदीयची प्रवेशे अभ्रे जिरती आकाशी मग ग्रीष्माती जसे निगती पुढे ते म्हणजे शारदीय नवरात्र म्हणजे शरद ऋतूचं जे असतं, एक शारदीय वर्ण मी सांगितलं तुम्हाला, शारदीय नवरात्र तुम्हाला माहिती की शरद ऋतूमध्ये जसे आकाशातले अभ्र निघून जातात आणि पुन्हा ग्रीष्माच्या अंती म्हणजे जेव्हा पावसाळा येतो, वर्षा ऋतू असतो, तेव्हा पुन्हा तर ते ढग दिसायला लागतात. तसंच तशी ब्रह्मदिनाची आधी हे भूतसृष्टीची मांदी मिळे जो सहस्रावधी निमित्त पुरे, की अशी ब्रह्माच्या दिवसामध्ये सहस्रावधी जेव्हा ते युग हो आपले होऊन जातात, ते म्हणतायत वर्ष होऊन जातात, त्यावेळेला ते दिसतात आणि रात्री झाली की ते पाठी रात्रींचा अवसर होय आणि विषय अव्यक्ती लिहा जाय तोही युगसहस्त्र मोटका आहे आणि तैसे चिरसे, की हजार युग दिवस असतात आणि हजार युग रात्र असते. तेव्हा ते हग हजार युग जेव्हा दिवस असतं तेव्हा ते व्यक्त होतात, हजार युग रात्र असतं तेव्हा ते मावळून जातात, म्हणजे ब्रह्मतत्वामध्ये विलीन होतात. हे सांगा काय उपपत्ती जे जगाचा प्रळय आणि संभूती ये भुवन ये ब्रह्मभुवनींचिया होती अहोरात्रा माझी. ठीक आहे, की आपण एकाचा तरी अर्थ बघायला पाहिजे. हे सांगाव्यास कारण काय, तर ब्रह्मलोकाच्या एका दिवस रात्रीमध्ये जगाची उत्पत्ती आणि संहार होतात. की ब्रह्मदेवाच्या एका उत्पत्ती आणि स्थितीमध्ये असे म्हणजे एका दिवसामध्ये उत्पत्ती होते आणि सं संहार पण होऊन जातो. व्यक्त होतात, दिसतात आणि गायब होऊन जातात, म्हणजे नष्ट पण होऊन जातात. ठीक आहे. कैसे थोरवियेचे मान पाहे पा जो तो सृष्टी बीजाचा साटोपाव परी पुनरावृत्तीच्या मापा शिग झाला. की पुन्हा आहे जसं बीज असतं तसं त्या त्यातून झाड निघतं आणि पुन्हा ते त्या झाडातून बीज निघतं आणि पुन्हा त्याचं ते पुनरपि जन्म पुनरपि मरणम ते सर्ग होत राहतं. एरवी त्रैलोक्य हे धनुर्धरा ती एक गावींचा हा पसारा तो हा दिना दिनोदयी एकसरा मांडत असे. की ह्या त्रिलोकाचा पूर्ण पसार आहे, ब्रह्मदेवाच्या दिवसात दिसतो समजा. पाठी रात्रीचा समूह पावे आणि अपयसाची आठवे म्हणे जेथींचे तेथ स्वभावे साम्यासी येई. की जेव्हा ते रात्रीच्या वेळेला समावून जातात त्यावेळेला जसा साम्यभाव निर्माण असतो तसा साम्यभाव आता पण आहे, म्हणजे दिवसाला पण आहे, ब्रह्मदेवाच्या रात्री पण तो साम्यभाव असतोच असतो. त्या साम्यभावाला, साम्यभाव म्हणजे काय की ब्रह्मतत्व सर्वत्र एकसारखंच अफूट भरलेलं आहे, याला साम्यभाव म्हणतात. तर ते आहेच आहे. जैसे वृक्षपण बीजासी आले की मेघ हे गगन जहाले तैसे अनेकत्व जेथे समावले ते साम्य म्हणिपे. की वृक्षपण आणि बीज, बीजामध्ये पूर्ण वृक्ष सामावलेला असतो, तसं अनेकत्व ते आहे ते त्या बीजामध्ये एका तत्वामध्ये सामावलेलं आहे, जे एकतत्व सर्वत्र आहे. किती सुंदर सांगितलं बघा. आणि असं सांगता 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 त्यांना एकच सांगायचं आहे की ब्रह्मतत्व सर्वत्र आहे आणि त्याच्याशी एकरूप होऊन राहण्यातच खरी मजा असते. आणि तसं एकरूप राहूनच आपण योगी होऊन भक्त होऊनच भगवंताची चोवीस तास सेवा करावी, पूजा करावी, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक क्षणामार्फत मार्फत आणि प्रत्येक कणामार्फत आणि प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक क्षणी असं आपण जग जीवन जगायला पाहिजे पाहिजे तरच आपण भगवंताशी एकरूप राहू शकू आणि नित्यमुक्त राहू शकू, असं ते म्हणतात ज्ञानेश्वर महाराज आणि श्रीकृष्ण पण. ठीक आहे, धन्यवाद.